पाडीशी.
जा.
ती घेते का उभा?
हे थांब, मला आतमध्ये जाऊ दे मम्मी.
दरवाजाच्या आत नाही राहत होती, दरवाजाच्या बाहेर होती.
ती माग ती मागून.
दीदी, बाजूला सरक.
अरे अरे, फक्त ते पडलं.
क्लोज अप वर.
शुभम.
हा.
तू आतमध्ये ये आता, हे सगळं पडलं परत.
ऐक.
अरे रामकृष्ण.
हा, मीच नाही दिसत आहे तर काकी.
हळू हळू शंकर हळू.
ए, दरवाजा लाव रे.
आई आई, पडलं पडलं पडलं.
आज तो बाहेर चला, बाहेर चला, हरवलं.
दगडाने नीट चिटकीलच नाही.
फक्त त्याच्यामुळं खाल्लं सगळं.
मग त्या व्हिडिओ मध्ये आणलं पडलेलं.
हा.
परत काढू.
खालून घे.
निघलं निघलं.
चिकटपट्टी होती ना.
होय, आज नाही राहत.
अरे, तो पण काढू सर फक्त ते निघणारच आहे ते वजन त्यात झेपत नाही. खाली ठेव.
खालून पण लावायला पाहिजे. हा, खालून चिकट.
खालून नाही, वरूनच प्रेशर.
दीदी.
तू बस, तू बस बरं तिथं बस तू.
लवकर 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 बस.
जा.
बसला.
आणि मग माझ्याकडं मी कशी. देव मामाकडे दे.
हर्षी कसं दिसत?
मावशी ते निघते.
हा, निघतेत ना गौरी, दादा आणि हा निघते.
तू नको बोलू त्याच्यात काही.
चला तर व्हिडिओ लेट येत आल्याबद्दल सॉरी, व्हिडिओ लेटच टाकते, एडिटिंगला वेळ गेला किंवा व्हिडिओ नव्हते असे. तर दोन्ही इथे इथलं मी केलेलं आहे पहा. तर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे मी खूप छान असं डेकोरेशन केलं होतं. पण डेकोरेशनमध्ये जी काय आमची फजिती झाली ती शेवटला तुम्हाला व्हिडिओ टाकलेला आहे, तो जरूर पहा स्किप न करता. तर हे सगळेच नातेवाईक बोलवले होते. तर अशा प्रकारे मी खूप छान असं केळवणाचा कार्यक्रम केला होता. तर असे बरेचसे नंतर फोटो काढले, काही व्हिडिओ भेटले तेवढे एडिटिंग करून टाकले, काही भेटलेच नाही. बरेचसे व्हिडिओ होते पण खूप दिवस झाले, काही डिलीट झाले, त्यामुळे जेवढे भेटले तेवढे टाकले. तर आता हा मा माझ्या मामाच्या इथेही केळवण केलं होतं, तिथलेही मी थोडेफार फोटो टाकलेले आहेत. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओला लाईक शेअर करायला अजिबात विसरू नका. आणि असे नवीन नवीन विनोदी व्लॉग बघण्यासाठी किंवा नवीन नवीन छान छान रेसिप्या बघण्यासाठी चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. चला पुन्हा अशाच नवीन रेसिपीमध्ये किंवा व्लॉगमध्ये पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत बाय बाय. चला पूर्ण फोटो पहा आणि पुढे मी तो आम्ही जे आमची फजिती झालेली आहे डेकोरेशन करताना काय कशी फजिती झाली तो पुढे व्हिडिओ आहे, तो स्किप न करता पूर्ण पहा. चला पुन्हा भेटूया, बाय बाय.
जागा पुरण का तेवढ्या कपात?
बस. बसला. बस खाली पाडीशी.
जागा.